येथील सर्व शिवप्रेमींनी माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना जे बेताल वक्तव्य अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेलं आहे, त्यांच्याविषयीचं निवेदन आज सर्वपक्षीय, म्हणजे मला वाटतं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, RPI असेल, RPIच्या विविध संघटना असतील, मुस्लिम संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, मराठा क्रांती मोर्चा असेल आणि विविध संघटनांनी या ठिकाणी सगळ्यांनी मिळून एकत्रित असं आम्ही एकच निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या भावना, जिल्हावासियांच्या भावना माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी दिल्यात. कालच दिल्ली येथे छत्रपतींचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी दिल्लीला एक प्रेस घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जो संताप व्यक्त केला तो संतापच संपूर्ण शिवप्रेमींच्या मध्ये उफाळताना पाहायला मिळतोय. आज महापुरुषांच्या बद्दल अवमानकारक पद्धतीनं बोललं जातं. मला वाटतंय आत्ताच एका माझ्या पत्रकार मित्रांनी प्रश्न विचारला की बाबा आता त्यांनी माफी मागितली, परंतु मी त्यांना मगाशीच सांगितलं की महापुरुषांच्या बद्दल इथून पुढं अवमानकारक जनक जर वक्तव्य कोण करत असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी ज्या पद्धतीनं राहुल सोलापूरकरनं जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, जे तोंडानं बोलेल त्याची जीभ छाटली पाहिजे, जो हातानं लेखणीत लिहिल त्याचे हात छाटले पाहिजेत, अशा पद्धतीची शिक्षा झाली तर मला वाटतंय येथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कोण असं धाडस करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी वारंवार असं सातत्यानं केलं जातं आणि कोणतरी लुंग्या सुंग्या उठतो, बेताल वक्तव्य करतो, आपल्या लेखणीतून एखादी कुठंतरी लेखणीत इतिहासाचा एखादा धडा देऊन त्याच्यावर लिखाण करतो आणि त्याच्यावर वादंग निर्माण होत असतो. आज शासनाला आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती केली की कलेक्टर साहेबांना सांगितलं की आजच्या आज तुम्ही दोन्ही केंद्र सरकार असेल आणि राज्य सरकारला निवेदन द्या. आता आमच्या धैर्यशील दादांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं ते आजच्या आज निवेदन केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे पोहोचवत आहेत आणि आमची दोन्ही सरकारांना कळकळीची विनंती आहे, कारण हा आक्रोश नुसता जिल्ह्यातला नाही, संपूर्ण महाराष्ट्रातून देशभरातून आता उमटताना पाहायला मिळतोय. आणि महापुरुषाबद्दल अवमानकारक बोलणाऱ्यांच्या विषयी एक कडक कायदा होऊन, कारण तो बोललाय ना लगेच त्याची जीभ छाटलीच जावी. एक दोन उदाहरणं जर घडली तर मला वाटतंय भविष्यामध्ये कोणीही धाडस करणार नाही की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा इतर महापुरुष असतील त्यांच्याविषयी अपशब्द बोलण्याचे.
आज या ठिकाणी सर्व सातारावासी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती निष्ठा आणि त्या घराण्यावरती प्रेम असणारे सगळे इथं समर्थक आणि कार्यकर्ते इथं आम्ही सगळे उपस्थित आहोत. ह्याचं कारण म्हणजे त्या राहुल सोलापूरकर कोण आहे व्यक्ती, ती जर मोठी आता तात्या म्हणले एवढ्या जाणत्या आहे ना, त्यांनी खूप आदरानं बोलले, पण त्यांचा आदर करण्याची ती लायकीची व्यक्ती नाही आहे असं त्यांच्या वागण्यातनं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आज छत्रपतींचा अवमान करायचं, तशा पद्धतीनं भाषा वापरायची, हे काय झालं हे आता तुम्ही जसं विचारलं तशाच पद्धतीनं हे फॅड झाले. प्रकाश झोतात येण्यासाठी त्या टीका करायची, नंतर माफी मागायची, ह्याला काही अर्थ राहत नाही. मागे सुद्धा कोश्यारी असू द्यात, संजय राऊत असू द्यात, ह्यांनी सुद्धा छत्रपतींच्या घराण्यावर बोलायचं, छत्रपतींवर बोलायचं. अहो तुमच्या त्यांच्या म्हणजे नकाची सुद्धा सर तुम्हाला नाही आहे आणि तुम्ही एवढ्या महापुरुषाच्या विरोधात तुम्ही असली जर भाषा वापरताय तर तुम्हाला ते नुसतं आता त्या हात आणि पाय त्यांचं नाही छाटलं पाहिजे, तर असल्या माणसाला काही नाही त्याचं तोंड सापाच्या ह्याच्यात ठेचलं पाहिजे. त्याशिवाय असल्या एखाद्याला जबर सगळ्या लोकांनी अशी शिक्षा दिली पाहिजे की जेणेकरून ते बघून शनी दुसऱ्या कोणाची हिंमत होणार नाही परत एखादा असलं शब्द वापरण्याची. अशा पद्धतीनं आता आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध करतोय आणि परत जर एखादा दुसऱ्या कोणी जर असं काय कृत्य केलं तर आम्ही गप्प बसणार नाही. उलट आम्ही सगळेजण एकत्रित येऊन आमच्यावर काय गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ देत, पण त्याला आम्ही जबर आमच्या पद्धतीनं शिक्षा जनतेच्या ह्याच्यातनं शिक्षा त्यांना होईल. आम्ही कायद्याचे सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही शांततेचा मार्ग अवलंबतो, पण ते आता चुकीचं वाटायला लागलेलं आहे. तर त्यामुळे ही असली संस्कृती फोफावत चाललेली आहे. तरी शासनानं सुद्धा असा कडक कायदा करावा, कुठल्याही महापुरुषांच्या विरोधात बोलताना ह्यांनी 10 वेळा विचार केला पाहिजे, असं या निमित्तानं आम्ही शासनाला विनंती करतोय.